Hello friends, zanzanit recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण चविष्ट आणि झणझणीत अशी बोंबील कोलंबी थाळी बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण इथे फ्रेश असे बोंबील आणलेत, त्याचे आपण काटे काढून घेतले. इथे आपण एक वाटी कोलंबी त्याचा धागा वगैरे काढून सालं काढून स्वच्छ करून घेतलेली आहे. धुवून आपण ती कोलंबी बारीक चिरून घेणार आहोत. तर आपण मशीनमध्ये टाकले, तुम्ही सुरीने सुद्धा कापू शकता. तर इथे आपण कोलंबीचा बारीक खिमा बनवून घेतला. इथे मी दोन बोंबील ज्यांचा काटा वगैरे काढून घेतलेला आहे, दोन बोंबील मी स्वच्छ धुवून टिश्यू पेपरवर अंथरून ठेवलेत आणि दोन बोंबील मी फ्रायसाठी दोन भरण्यासाठी म्हणजे भरलेले बोंबील करण्यासाठी मी इथे ठेवलेत. तर त्याचं पाणी पूर्णपणे काढून घेणार आहे मी.
मी रोहिणी भोईर zanzanit recipe channel तुमचं स्वागत करते.
आज आपण कोलंबी बोंबील थाळी बनवतोय आणि त्यातली पहिली भाजी आपण जी बनवतोय रस्सेवाली, त्याच्यामध्ये कोलंबी आपण बनवणार आहोत अळू टाकून. तर पहिले आपण ना या पॅनमध्ये तेल टाकून घेतलंय आणि दोन टेबलस्पून आपण आळं लसूण ठेचलेत ते टाकलं, ठेचून घेतलेत आळं लसूण ते आपण टाकून घेतलं. चांगलं परतून घेऊया. आता आपलं बघा छान जे लसूण आहे तो मस्त चांगला फ्राय झालेला आहे. कांदा टाकलाय, किती घेतलाय?
आपण कांदा टाकतोय, दोन घेतले मी कांदे छोटे छोटे.
दोन मोठे कांदे आपण घेतलेत, दोन मोठे कांदे आपण घेतलेत बारीक चिरून. कांदा आपण छान गुलाबी रंगावर फ्राय करून घेऊया.
आलं लसूणची पेस्ट आहे, आलं लसूण मिरची कोथिंबीर.
आळं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट आपण एक स्पून, दोन दोन टीस्पून, तीन स्पून घेतली आपण. आता आपण नुसत्या खोबऱ्याची ओल्या खोबऱ्याची पेस्ट बनवले ती टाकली. चार टेबलस्पून आपण ओल्या खोबऱ्याची पेस्ट घेतली.
मी दीड चमचा आगरी मसाला टाकला, दोन चमचे काश्मीर मिरची पावडर आणि एक चमचा हळद टाकली मी, दोनदा टाकली अर्धे अर्धी.
आता बघा आपण आळूचे कांदे जे असतात, दाखव जरा आई आळूचे कांदे, आळूचे कांदे कापून घेतलेत.
अरबी अरबी
हे बघा अरबी, अरबी हे बघा, हे अरबी आहेत, अरबी कापून घेतलेत, जाडेच आहेत बघा. ते बघा
हे सोलून आपण साफ करून तुकडे करून घेतो.
स्वच्छ साफ करून घेतलेले बघ. आणि एक बटाट पण घेतलंय, ते मोठं मोठं ठेवलंय बघा बटाट. हे बघा एक टीस्पून आपण मीठ टाकून घेतलं, एक टीस्पून. बघ मग आता झाकण देऊन ठेवणार आहे असं आई म्हणते, बरोबर ना?
नंतर पाणी टाकू आपण. हा
तर आता आपण ह्याच्यावर झाकण देऊया पाच मिनिटं आणि वाफेवर शिजवूया. आता बघा आपण पाच मिनिटं ना वाफ वाफेवर शिजवून घेतलं. आता पाणी टाकणार आहोत आपण, म्हणजे आपल्याला किती ग्रेव्ही हवी त्या हिशोबाने आपण पाणी टाकून घेतलं. आता आपण गॅस फास्ट ठेवून बटाटं आणि हे शिजवून घ्यायचंय. बटाटं माझं चुकतंय का, तुम्हाला काय वाटतं जरा मला कमेंट करा, चुकीचं आहे का बटाटं बोलणं? तर आता हे बघा याच्यात पाणी टाकलं आणि आता मस्त आपलं बटाटा आणि अरबी दोन्ही शिजलेलं आहे. आपण छान वाफ काढून घेतली, पाणी सुद्धा आटलेलं आहे. आता आपण जे प्रॉन्स आहेत साफ केलेल्या, स्वच्छ करून घेतल्यात. तुम्हाला नको असेल त्यांचं डोकं वगैरे काढू शकता तुम्ही, तुम्हाला जसं हवं तसं करू शकता. धागा नको, धागा आम्ही काढलेलाच आहे, तुम्हाला नको असेल, हवा असेल ठेवू ठेवा, नाही ठेवा, डोकं हवं असेल नको असेल, साल हवं असेल नको असेल काढू शकता. आम्हाला ही अशी वाली आवडते म्हणून तुम्हाला पण दाखवली की अशी करून बघा तुम्ही, पण नक्की करून बघा एकदा. न तुम्हाला साल हवा नको त्या हिशोबाने करा, पण असं रेसिपी करून बघा कशी लागते. बघा आता आपण कोलंबी टाकून घेतलेली आहे इथे. बघा आता किती छान दिसते. आणि ना आपलं आता आपलं बटाटा आणि आळू झालेलं आहे, शिजलेलं आहे. थोडं कोलंबी आपण पाच मिनिटं म्हणजे तेलावर मारले, म्हणजे या भाजीत आपण कोलंबी शिजवून घेऊया पाच मिनिटं.
आपण आता चिंच टाकून घेऊया.
आपण चिंचेचा रस काढून घेतलेला होता तो टाकला. आता आपल्याला किती ग्रेव्ही हवी त्या हिशोबाने पाणी टाकून घेऊया. थाळीमधलं पहिलं कालवण आपलं झालेलं आहे.
आपण बोंबळाचं हिरवं कालवण बनवतोय.
तर आता आपली कोलंबीची जी पहिली भाजी होती ती झालेली आहे, तर आपण बाजूला ठेवलं आणि दुसरं कालवण आपण बनवतोय.
हिरवं जे वाटण आहे आपलं, आला मिरची लसूण कोथिंबीर, ते टाकूया.
आता जे ग्रीन वाटण आपण टाकलेलं ते छानपैकी परतून घेऊया.
थोडं खोबरं टाकू,
त्यातच आपण आता खोबऱ्याचं वाटण टाकलं, बस एकच चमच. आपण इथे एक टीस्पून आळं लसूणचा ठेचा टाकला. आता आपलं हे ग्रीन वाटण जे टाकलेलं आपण ते परतून झालंय, खोबरं सुद्धा परतून झालंय. आपण एक टेबलस्पून खोबऱ्याचं वाटण टाकलेलं, एक टीस्पून हळद टाकली.
एक चमच आपण
आता बघा आपण थोडीशी अजून हळद टाकली. आता आपण पाणी टाकून घेतलं, थोडंसं पाणी टाकलं आपण.
थोडं मीठ टाकतोय.
भाकरी घेऊन टाक.
आता आपण चिंच टाकूया.
हा बघा चिंचेचा कोळ टाकून घेतला आपण. आता मस्त बघा कसं कालवणाला आपल्या उकळी आलेली आहे. आता आपण बोंबील सोडून घेऊया.
आता आपलं कालवण तयार आहे, तर आपण आता उतरवून घेऊया.
आता दोन मिनिटं कालवणाला छान उकळी आलेली आहे, म्हणजे आपलं कालवण झालेलं आहे. बोंबील शिजायला जास्त वेळ लागत नाही, तर आपण हे कालवण बाजूला ठेवूया. तर आता आपण स्टफ बोंबील करणार आहोत. त्यासाठी ना आपण इथे बोंबील मधलं पूर्ण पाणी काढून घेतलं आपण. हे बघा पूर्ण तर हे साईडला ठेवूया आणि इथे मसाला तयार करून घेऊया. तर इथे अर्धा टीस्पून आपण हळद घेऊया, अर्धा टीस्पून मिरची पावडर, एक टीस्पून मसाला घेतलाय आगरी मसाला, एक टीस्पून मीठ घेतलंय. आता हे जे आपण मसाले घेतले म्हणजे मीठ घेतलं एक टीस्पून, एक टीस्पून आगरी मसाला, अर्धा टीस्पून आपण मिरची पावडर घेतली आणि पाव टीस्पून हळद घेतली. हे मिक्स करून घेऊया. आता ना आपण त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून आळं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घेऊया, ती टाकूया आणि लिंबू पिळून घेऊया. आता बघा आपण हे पेस्ट आहे ना मिक्स करून घेतली, आपण ही लावून घेऊया बोंबलाला, दोन्ही साईडने लावूया. आता आपण पॅनमध्ये तेल घेऊया, आपल्या स्टफिंग बनवायचे. आता आपण तेलामध्ये आळं लसूणचा ठेचा टाकला थोडासा. आता आपण एक टीस्पून आहे ना ग्रीन पेस्ट टाकतोय, आळं लसूण मिरची कोथिंबीरची.
आता आपण तेलावरती कांदा टाकून घेऊया. एक कांदा आपण कापून घेतलेला आहे, एक मीडियम साईजचा कांदा. कांदा चांगला परतून घेऊया. थोडंसं अर्धा टीस्पून आपण मीठ टाकलं आणि लिंबू पिळून घेतला. आता आपण मसाले टाकून घेऊया.
पाव चमच आगरी मसाला, पाव चमच लाल मिरची पावडर आणि पाव चमच हळद.
हे आपण ना कोलंबी क्रश केलेली ती टाकणार आहोत आपण आता. आपण प्रॉन्सचं जे आपण हे केलेलं क्रश केलेलं आहे मिक्सरमध्ये, मशीनमध्ये आपण थोड्याशा फिरवून घेतल्यात, एकदम चुरा नाही केलाय, पेस्ट नाही बनवायची आपल्याला, ते आपण टाकून घेऊया. एक वाटी आपल्या प्रॉन्स आहेत. आता पाच मिनिटं आपण स्लो करून झाकण देऊन ठेवूया. आता आपलं बघा मस्त याला पाणी सुटलेलं आहे थोडंसं हलकंसं, हे बघा तेल सुटलंय थोडं. आता ना याच्यामध्ये थोडं एक, एक टेबल स्पून मी ब्रेड क्रम्ब टाकते, कारण या स्टफिंगला थोडं पाणी सुटणार आहे, तर थोडं ब्रेड क्रम्ब टाकल्यामुळे त्याला बाइंडिंग मिळेल, म्हणून आपण त्यात थोडासा ब्रेड क्रम्ब टाकतोय. म्हणजे आपण स्टफिंग केली ना तर ते असं ओलं ओलं नाही राहणार, ब्रेड आहे तर पाणी पूर्ण ॲब्झॉर्ब करेल ते. तर आता आपली झालेली आहे ही स्टफिंग. स्टफिंग आपण काढून घेऊया डिशमध्ये. आता इकडे ना मी ती जे मी आवरण जे बनवणार आहे ते त्यासाठी मी पोहे आहेत ना मिक्सरमध्ये वाटून घेतले, ते मी वरून लावणार आहे. पोहे कसं आहे, जर पाणी असेल थोडं पण बोंबलामध्ये ते ॲब्झॉर्ब करतील. आणि एक टीस्पून मी इथे मिरची पावडर घेतले, मसाला नाही मिरची पावडर. तर हे मी मिक्स करून घेते पोह्यांचा पावडरमध्ये मिरची पावडर. आता आपण मिरची पावडर आहे ती इथे मिक्स करून घेतली. आणि आता हा बोंबील जो आहे त्याच्यामध्ये मी थोडी जी स्टफिंग केलेली आहे ही वाली, ती थोडी वाली स्टफिंग इथे भरणार आहे. थोडी दाबून घ्यायची अशी आणि हे असं ते बंद करायचं दोन्ही पण. आता आपलं हे दोन्ही भरून झाले, ते स्टफ केलेले आहेत आपण, हे असे उचलायचे, याच्यात बुडवायचे आणि फ्राय करायचे. साईडला पण असं, म्हणजे निघालं नाही पाहिजे.
आता हे स्टफ बोंबील मी तेलामध्ये छान फ्राय करून घेतले. आता आपण या बोंबीलचं सुद्धा पाणी काढून घेतलेलं आहे. आता ह्याला आपण मगाशी तयार केलेली पेस्ट लावूया आणि ब्रेड क्रम्ब आणि पोह्याचा चुरा मिक्स करून वरून त्या बोंबीलला लावून घेणार आणि फ्राय करणार.
तर आता आपण याला बघा लावून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे पोह्यांचा चुरा होता त्यातच ना मी थोडं ब्रेड क्रम्ब टाकते आणि हे बोंबील आहेत ना ते तसे दाबून आता आपण फ्राय करून घेऊया.
प्रॉन्स सुद्धा मी त्याच मसाल्यात डीप करून फ्राय करून घेतले. तर आता इथे तयार आहे आपली बोंबील कोलंबी थाळी. तर ह्याच्यामध्ये मी भाकरी घेतली आहे, भात घेतलाय, इथे स्टफ बोंबील आहेत, कोलंबीची भाजी आहे, हिरव्या रसातले बोंबील आहेत, परत bombil fry आहेत, कोलंबी फ्राय आहे. तर अशा प्रकारे आपली थाळी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही थाळी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, रेसिपीला शेअर करा. धन्यवाद.